काही लोकांना मार्केटमध्ये प्रॉफिट होतो तर काही लोकांना लॉस होतो, असं का होतं?
बरं,
त्यामागचं कारण नक्की काय?
तर सर्वप्रथम मी आईवडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो. तर तुमचा प्रश्न असा आहे की शेअर मार्केटमध्ये काही लोकांना लॉस होतो आणि काही लोकांना प्रॉफिट होतो, ह्याच्या मागचं कारण तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. आता आपण जर बघितलं ना तर शेअर मार्केटमध्ये मेजर दोन गोष्टी चालतात, दोनच गोष्टी म्हणजे, कारण काय होतं ह्याच्यामध्ये एक असतं ट्रेडिंग आणि एक असतं इन्व्हेस्टमेंट. बऱ्याच लोकांना शेअर मार्केटमध्ये मॅक्सिमम लोकांना लॉस होतो, म्हणजे तुम्ही म्हणता काही लोकांना प्रॉफिट आणि काही लोकांना लॉस, तर ह्याच्यामध्ये जवळपास मॅक्सिमम लोकांना शेअर मार्केटमध्ये लॉस होतो. ह्याच्या मागचं कारण काय, मॅक्सिमम लोक हे शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंगने सुरुवात करतात आणि खूप कमी लोक असतात की शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात. आता ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंटमधला फरक काय, तर आपण बरेच व्हिडिओज आपल्या यूट्यूब चॅनलवरती ऑलरेडी आहेत, पण थोडक्यात सांगतो. इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय की बाबा मी लाँग टर्मसाठी, म्हणजे लाँग टर्मसाठी मी काही कंपन्यांचे शेअर्स घेतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता इथं या ठिकाणी मी काही कंपन्यांची नावं घेण्यापूर्वी एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो. जो काही कंपन्यांचा या ठिकाणी आपण उल्लेख करणार आहोत ते केवळ एज्युकेशन आणि केस स्टडी पर्पजसाठी आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं बाय आणि सेल असं रिकमेंडेशन नाही आहे. ज्यावेळेस तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची, तुमच्या इन्व्हेस्टमेंट ॲडवायझरचा सल्ला घ्या आणि आपल्या रिस्क ॲपेटाईटप्रमाणे मार्केटमध्ये काम करा. तर मला काय सांगायचं आहे की जे लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट असते ना खरे ॲक्च्युअलमध्ये शेअर मार्केटमध्ये, तर कंपन्या आहेत म्हणजे अशा 5,000 7,000 कंपन्या लिस्टेड आहेत, तर त्याच्यामध्ये 2,000 ते 3,000 चांगल्या कंपन्या आहेत की ज्याच्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. पण त्यातही निफ्टी 50, निफ्टी 100, निफ्टी 500. आता निफ्टी 500मधल्या जर 500 कंपन्यांमध्ये एखाद्या इन्व्हेस्टरनी, एखाद्या व्यक्तीने, कितीही नवीन व्यक्ती असू द्या, त्यांनी निफ्टी 500मधल्या टॉपच्या कंपन्यांमध्ये त्यांनी 20 ते 25 कंपन्या निवडल्या टॉपच्या, वेगवेगळ्या कंपन्या आणि वेगवेगळ्या सेक्टरच्या, फार्मा, IT, banking अशा प्रत्येक सेक्टरच्या एक दोन दोन कंपन्या, 15 सेक्टर त्यांनी बघितले ऑनलाईन, वेगवेगळे टाईप्स ऑफ सेक्टर त्यांनी टाईप केलं समजा गुगलला, आणि टाईप्स ऑफ सेक्टरमधल्या टॉपच्या कंपन्या, top 2 companies in pharma sector, top 2 companies in IT sector, top 2 companies in automobile, असं जर तो सर्च करत राहिला आणि त्यांनी दोन दोन कंपन्यांच्या अशा 15 सेक्टरच्या 30 कंपन्या घेतल्या आणि तो 3 ते 5 वर्षात थांबला, तर एकही माणूस शेअर मार्केटमध्ये लॉसमध्ये जाणार नाही. कारण तुम्ही मागचे इतिहास घ्या, मागच्या 50 वर्षाचा, तुम्ही जर 3-5 वर्ष मार्केटमध्ये थांबले आणि तुम्ही 15, 20, 25, 30 कंपन्यांचे शेअर जर घेतले वेगवेगळ्या, तर कितीही अडाणी, कितीही नवीन, कितीही माणूस असू द्या, तो लॉसमध्ये जाऊच शकत नाही, तो प्रॉफिटमध्येच राहणार. म्हणजे एकदम सोपं रहस्य तुम्हाला सांगितलं मी. म्हणजे शेअर मार्केटमध्ये सगळ्यांचाच लॉस नाही, तुम्ही 100% शेअर मार्केटमध्ये प्रॉफिट होऊ शकता जर तुम्ही ही गोष्ट तुम्ही फॉलो केली. काय, निफ्टी 500मधल्या 15 सेक्टरच्या 30 कंपन्या, एकदम फॉर्म्युला सिम्पल. निफ्टी 500मधल्या 15 सेक्टरच्या 30 कंपन्या हे घेऊन तुम्ही 3 ते 5 वर्ष मिनिमम थांबायचं. मग 5 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष, 20 वर्ष, 50 वर्ष, कितीही थांबा तुम्ही, आणि त्यातच शेअर्स तुम्ही घेत राहा. तुम्ही लॉसमध्ये मार्केटमध्ये जाऊ, तुम्ही म्हटले ना मला लॉसमध्ये जायचं, तुम्ही जाऊ शकत नाही. <laughs> एवढं एवढं सिम्पल आणि एवढं सोपं आहे मार्केट, फक्त त्याला लोकांनी कॉम्प्लिकेटेड केलेलं आहे.
एवढं सोपं आहे सर हे?
भारतीय शेअर मार्केटमध्ये हेच आम्ही करतो की आर्थिक साक्षरता, म्हणजे हे शेअर मार्केटचं नॉलेज आपला मराठी माणूस ज्यावेळेस आपण हे सुरुवात केली, एवढी लोकं आलेली आहेत, खूप चांगली लोकं इन्व्हेस्टमेंट करतात. आपला master in trading and investment नावाचा कोर्स पण आहे शेअर मार्केटचा, 3 महिन्याचा कोर्स आहे, ऑनलाईन आहे, ऑफलाईन आहे. ज्या लोकांना वाटतं भीती वाटते मार्केटची किंवा ज्यांना प्रोफेशनली शिकायचं आहे त्यांनी आपल्या स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे 7057101010, तर त्या नंबरवरतीही कॉल करून तुम्ही आणखीन डिटेल घेऊ शकता. आता लॉसमध्ये का जातात हे बघू आपण. तुम्हाला मी एक प्रॉफिटचं सांगितलं की मॅक्सिमम लोक लॉसमध्ये का जातात, तर ह्याच्यामध्ये एक ट्रेडिंग हा प्रकार असा आहे की ह्याच्यामध्ये रोजचे रोज लोक खेळतात, घ्यायचं विकायचं घ्यायचं विकायचं, लोक गॅमलिंग करतात.
बरोबर.
अंदाजे जे बऱ्याच लोकांना सट्टा खेळायला आवडतं, एक नॅचरल गुण आहे माणसाचा, बरोबर का नाही? आपण होतो ना, माणूस अट्रॅक्ट होतो, बरोबर का नाही?
बरोबर.
आपल्या बाई बाटली जुगार आपण जे म्हणतो पहिल्यापासून आपल्या समाजात चालले, या तीन गोष्टीपासून दूर राहा. आपले सगळे लोक पण सांगतात, आपले बुजुर्ग, आपले आजी आजोबा किंवा आपले वडीलधारे माणसं सांगतात किंवा तीन गोष्टी, बाई बाटली जुगार, बरोबर का नाही?
बरोबर आहे सर.
असे आपल्याला ते मराठीमधली म्हण आहे आपल्या एक, बरोबर आहे. तर ह्याच्यामध्ये लोक काय करतात, शेअर मार्केटला ट्रेडिंग म्हणजे एक प्रकारचे जुगार म्हणून घेतात. ह्याच्यात प्रोफेशनलिझम आहे, ट्रेडिंगमध्ये पण एक प्रोफेशनलिझम आहे, त्याच्यामध्ये पण एक स्ट्रॅटजी आहे, त्याच्यामध्ये पण एक सेटअप आहे. ह्याच्यामध्ये 93% लोक ट्रेडिंगमध्ये लॉसमध्ये जातात. एक्सचेंजचा डेटा आहे ना, 93% लोक लॉसमध्ये का जातात? आता ट्रेडिंग ही झिरो सम गेम आहे, हे लोकांना समजत नाही. ट्रेडिंगमध्ये कसं आहे, एकाचा प्रॉफिट तर एकाचा लॉस आहे. ट्रेडिंगमध्ये सगळ्यांचा प्रॉफिट कधीच होऊ शकत नाही. ट्रेडिंगला काय म्हणलं जातं, zero sum game. Zero sum म्हणजे शेवट झिरो, बेरीज वजा बाकी शून्यच होणार आहे. पण इन्व्हेस्टमेंटमध्ये तसं नाही. ट्रेडिंगमध्ये एकाचा प्रॉफिट एकाचा लॉस आहे, म्हणून ट्रेडर्स लोक मार्केटमध्ये लॉसमध्ये जातात. आणि ट्रेडिंगमध्ये एक जण प्रॉफिटमध्ये तर एक जण लॉस, दुसरा कोणतरी लॉसमध्ये असणार आहे. झिरो सम गेम आहे. लक्षात येतं तुमच्या, एकाचा प्रॉफिट दुसऱ्याकडे जाणार, दुसऱ्याचा प्रॉफिट तिसऱ्याकडे जाणार, पण बेरीज वजा बाकी शून्य, शेवट झिरो सम गेम आहे. आणि त्यातही झिरो सम गेममध्ये अजून त्याच्यात ब्रोकरेज जाणार, टॅक्सेस जाणार, ते वरतून चार्जेस जाणार तुमचे गव्हर्नमेंटला, ट्रान्झॅक्शन चार्जेस एवढे वाढले. तर सांगायचं तात्पर्य काय की आपण लिमिटेड ह्याच्यामध्ये आपण ट्रेडिंगसुद्धा केलं पाहिजे, व्यवस्थित शिकून प्रोफेशनली ट्रेडिंग केलं पाहिजे. ही झिरो सम गेम असल्यामुळे काय होतं की मग ह्या गोष्टी होतात, मॅक्सिमम लोक ट्रेडिंगमध्ये लॉसमध्ये जातात. आणि ज्या प्रोफेशनल इन्स्टिट्यूट आहेत, मोठमोठ्या संस्था आहेत किंवा प्रोफेशनल ट्रेडर आहेत की जे सेटअप वापरतात, स्ट्रॅटर्जी वापरतात, आणि जे अनप्रोफेशनल ट्रेडरचा पैसा ते लोक ओढतात, कारण एकाचा प्रॉफिट एकाचा लॉस. तर हे मॅक्सिमम 7% लोक ते पैसा सगळा 93% लोकांचा ट्रेडिंगमध्ये खेचतात. तसं लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटमध्ये झिरो सम गेम नाही आहे. Long term investment, delivery investment ही झिरो सम गेम नाही आहे. त्याच्यामध्ये काय होतं, कंपनी प्रोडक्शन करते, कंपनीला प्रॉफिट होतो आणि त्या प्रॉफिटमधून त्या कंपनीच्या शेअरचे रेट वाढत जातात. लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटमध्ये एकाला प्रॉफिट एकाला लॉस असं अजिबात नाही. त्यावेळेस तुम्ही डिलिव्हरीचा शेअर घेता, तुम्ही तसं एक तुम्ही जमीन जशी घेता तसा तो सातबारा आहे शेअर मार्केटचा. मी बऱ्याच लोकांना सांगतो, तुम्ही जमिनीचा सातबारा वाढवण्यापेक्षा शेअर मार्केटचा सातबारा वाढवा, बघा तुम्हाला किती भारी वाटेल. आणि तुमची जी काय म्हणतात त्याला, तुमची जी पॉवर असते ना, नॅचरल पॉवर, माइंड पॉवर, ती खूप वाढते. कारण आपल्याकडे काय असतं, बऱ्याच लोकांकडे 100 एकर जमीन असते पण खिशात 1 लाख रुपये नसतात, त्याचा कॉन्फिडन्सच नसतो त्याला.
पण तेच 100 मधली 50 विकून 50 जर तुम्ही 50 एकर जर तुम्ही 25% तुम्ही गोल्डमध्ये आणि 25% जर तुम्ही इक्विटीमध्ये टाकले आणि तुम्हाला जर पोर्टफोलिओ घेतला की माझ्याकडं 50, माझ्याकडे 5 कोटीचं सोनं आहे, माझ्याकडे 5-10 कोटीचे शेअर्स आहेत, तर बघा तुमची ताकद. आणि 50 एकर जमीन राहू द्या, तर ती कॉन्फिडन्स तो हा वेगळा आहे. तर मला लोकांना हे सांगायचे आपल्या सगळ्या मराठी बांधवांना की शेअर मार्केटचा सातबारा वाढवा तुम्ही, शेअर मार्केटमध्ये लॉंग टर्ममध्ये इन्व्हेस्टमेंट करा, चांगल्या चांगल्या कंपन्यांचे शेअर्स घ्या, शिका प्रॉपर. आपल्या 70 57 10 10 10 नंबरवरती कॉल करा, प्रॉपर कोर्स करा, ऑफलाईन ऑनलाईन आहे, आपण कोर्समध्ये समोरासमोर भेटूयात, व्यवस्थित शिकून प्रोफेशनली पुढे जा. लक्षात आलं? तर ट्रेडिंगमध्ये किंवा शेअर मार्केटमध्ये काही लोकांना प्रॉफिट का होतो आणि काही लोकांना लॉस का होतो, तर प्रॉफिटवाले लोक हे मॅक्सिमम लॉंग टर्म इन्व्हेस्टर असतात आणि ट्रेडिंगवाले लोक हे मॅक्सिमम शॉर्ट टर्म ट्रेडिंग करतात. ते असं करून बघू, खेळून बघू, नवीन ऐकलं, ह्याचा त्याचा ऑनलाईन ह्याचा त्याचा कॉल आला, केलं ट्रेडिंग आणि मग गेला लॉसमध्ये. मग ह्या अशा पद्धतीने लोक काम करतात आणि ते झिरो सम गेम आहे. पण ज्याला ट्रेडिंगही काय मी वाईट नाही म्हणत, बरेच लोक आमचे बरेच विद्यार्थी आहेत की ट्रेडिंगमध्ये खूप चांगल्या पद्धतीने काम करतायत, पण प्रोफेशनली शिकून जर त्याला आपण प्रॉपर पद्धतीने जर अप्लाय केलं तरच ते आपल्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने काम करू शकतं. तर हे अशा पद्धतीने म्हणून आपण ठरवायचं आहे आधी एंट्री करायच्या अगोदर मला ट्रेडिंग करायचं आहे का मला इन्व्हेस्टमेंट करायचं आहे आणि मला कुठल्या प्लॅनिंगने जायचं आहे, तर हे अशा पद्धतीने आपण प्रॉपर जर गेलो तर नक्कीच शेअर मार्केट आपल्यासाठी खूप चांगलं एक माध्यम बनू शकतं. चलो, thank you.
Thank you sir.
Thank you sir.